आचार्य श्री विद्यासागरजी महाराजांना नमोस्तु. इथे साक्षात विद्यमान असलेले निर्यापक श्री वीरसागरजी महाराजांना पण नमोस्तु. आजचा हा आपला परिवाराचा कार्यक्रम. आपलं गोड कौतुक मोठे सतत करत असतात, नेहमीच आपण त्याचा लाभ घेत असतो. लहानपणापासून तर मोठे होईपर्यंत ते सतत देत असतात, सतत देत असतात आणि अगदी अगदी म्हातारवयात सुद्धा देत असतात. सतत त्यांची देण्याची भावना असते. विचार केला की खरंच आपण घेत असतो. आई वडील, प्रत्येकाचे आई वडील काय त्यांचं स्थान असतं हे कोणी शब्दात सांगू शकत नाही. किंवा आज जरी आम्ही म्हटलंय की बा हा कृतज्ञता सोहळा करतोय, पण हाही शब्द छोटा आहे. म्हणजे आई वडिलांचं ऋण चुकवणं मला नाही वाटत या जन्मात तरी शक्य आहे. मी मुकुंद एज्युकेशन सोसायटी परिवार हा यासाठी म्हटलंय की परिवारातला प्रत्येक सदस्य, समाजातील प्रत्येक सदस्य हा आई वडिलांशी खूप जवळून जोडलेला आहे. आमच्यावर जेव्हा आम्ही जेव्हा लहानाचे मोठं होत होतो तेव्हा आम्हाला हे बाळकडू देत होते या संस्काराचं. समाजकार्य आई सुरुवातीपासून करते, म्हणजे त्यांची शाळा असायची, शाळा करून येणार, मग मंदिरचे काय प्रोग्राम असणार. त्या काळात अक्षरशः म्हणजे महिला मंडळ स्थापन करून त्यावेळेला लग्नात वगैरे भांडे कमीत कमी रेटमध्ये भाड्याने गेले पाहिजे, कारण रिसोडसारख्या ठिकाणी राहत असताना खूपच चॅलेंजेस होते, म्हणजे सामाजिक आणि सगळ्याच पद्धतीचे चॅलेंज असायचे. म्हणजे मी आधी आईचं सांगेल मग अण्णांचं सांगेल. आई चाळीस लो चाळीस शिक्षकांमध्ये एकटी वुमन लेडीज होती आणि ते सगळं अगदी म्हणजे अगेन्स्ट परिस्थितीत काम करत असताना अतिशय कडक स्वभावाने राहणं आणि सगळ्यांशी मिळून मिसळून राहत असताना ही सगळी सर्कस होती. घरचंही करायचंय, घरी आम्ही सहा बहीण भावंड, जरी सगळे आम्हाला सांभाळायला बाय असणार, पण जे घराचं एक जे नेतृत्व असतं, जे बाईंनी करायचं असतं ते आम्ही सतत पाहत राहिलो. पाहुणे आणि घर सतत भरलेलं असणार, म्हणजे पाहुणे रावणे येणार, गावातील लोक येणार. आणि आधीची तुम्हाला माहिती आहे परिस्थिती की संध्याकाळ झाली की सगळे एकमेकांच्या घरी जा येऊन बसणार वगैरे, मग जेवण एकत्रित चालणार वगैरे, हे सगळं आम्ही पाहत पाहत मोठं झालो. याच्यात म्हणून मग तो सामाजिक वारसा, धार्मिक वारसा, म्हणजे त्या काळात आमच्याकडे शिबिर वगैरे जे व्हायचे, आपल्या रिसोडला काय शिबिर आयोजित करायचे, ते पंडित लोक वगैरे सगळे आपल्या घरी येऊन राहायचे. म्हणजे स्थान कुठे तर ते घराचं असायचं. महाराजजी आले तरी पण ते सगळं प्रोसेस सगळी व्हायची, स्वाध्याय व्हायचा, हे सगळं आम्ही पाहत आलो. म्हणजे मला हे सांगायचं आहे की संस्कार म्हणजे काय ते आम्ही पाहत पाहत शिकलोय. म्हणजे असं कुठे बोट धरून नाही, जा आता मंदिरात जा, पाठशाळेला जा, असं आईने कधी म्हटलं नाही. ती जे करत होती, आई अण्णा जे करत होते ते आम्ही करत होतो. अण्णांनाही हाच वारसा, म्हणजे सकाळी आठ वाजता त्यांचं जे शेड्यूल चालायचं, दोघंही जॉब करणार, पण ह्याच्यासोबत पॅरलल एवढे विषय होते की तेच आमच्या सगळ्यांच्या ह्याच्यात ते उतरले. सकाळी अण्णा साडे सकाळचं त्यांचं दर्शन म्हणजे अभिषेक वगैरे हे सगळ्या प्रोसेस सगळ्या व्हायच्या. आम्हाला सकाळी म्हणजे मजेशीर गोष्ट सांगते, आम्हाला योगा पहिल्यापासून करायला लावायचे अण्णा सकाळी. मग साडेपाचला सगळ्यांना उठवायचे. मग अण्णा खूप मजेशीर किस्सा आहे. मग ते आम्हाला कंटाळायचं सगळ्यांना, एक तर योगा करायचा आणि अभ्यासाला बसायचं, असं ते सगळा नियम होता आणि सगळं टू the रूलप्रमाणे सगळं चालायचं. मग आम्ही अण्णा सकाळी आपल्या आंघोळीला वॉशरूमला वगैरे गेले की तेवढ्या वेळात आम्ही आपल्या आपल्या अंगावर घेऊन झोपणार आणि ते याची चाहूल लागल्याबरोबर सगळे पटापट उलटे सरळ अभ्यास करत बसणार. तर एखाद्या वेळेला धरून जायचं, कधी पकडले जायचो. म्हणजे चुका केल्या तर धपाटे पण भरपूर खाल्ले, वारे आम्ही भरपूर खाल्लेलं आहे, पण त्यातून शिकत गेलो. मग ते आठ वाजता त्यांच्याकडे ट्युशन्स असायचे. ट्युशन म्हणजे पैसे घेऊन कुठलीच ट्युशन नव्हती. जे बॅक बेंचवाले होते आपण ज्याला म्हणतो, मग त्यांच्यासाठी ते तिथे शिकवायचे. सकाळी त्यांचं ते शेड्यूल असायचं. दरम्यान आई सगळं आमचं पण आवरायची. दोघंही अकरा वाजता, म्हणजे मी म्हणा किंवा प्रसन्न, आम्ही लहान असताना ते बाई आम्हाला बघणार, आम्ही झोपून जाणार किंवा साडे अकराला बालवाडीतनं आल्यावर वगैरे, म्हणजे मला जे पासनं आठवते ते. मग हे दोघंही शाळेत जाणार. शाळेतून आल्यावर म्हणजे आई दोन वाजता जवळपास अर्धा पाऊण किलोमीटर हे दोघंही कधीच कुठे बाहेर यांनी खाल्लेलं नाही किंवा चहा पण नाही घेतला. मग तेवढं दीड दोन किलोमीटर तेव्हा बी एम शाळेमध्ये आई अण्णा होते, आई जिल्हा परिषद अपोजिट साईडला रस्त्याच्या दोन बाजूला दोन स्कूल होते. मग दोघंही स अडीच वाजता चहा घ्यायला घरी येणार, कारण काय तर आम्ही मुलं घरी असायचं. मग आमचं ते सगळं करायचं. आणि त्याही वेळेला स्वच्छता म्हणा किंवा हे एवढं असायचं. आई शाळेच्या साडीनी किंवा अण्णांनी स्कूलच्या ड्रेसनी कधीच चहा पिला नाही. ते आल्यावर परत घरातले कपडे घालणार, चहा देणार, आम्हाला जेवायला देणार आणि त्यानंतर परत त्यांचे ते चेंज करून परत अर्ध्या तासात धावत पळत जाणार. म्हणजे काय स्पीड होता त्यांचा, म्हणजे आम्ही चालू शकत नव्हतो. याशिवाय म्हणजे माझ्या खूप आधी, म्हणजे मी जवळपास चार एक पाच वर्षाची असेल त्यावेळेला खडूचा कारखाना होता घरी. हे सगळे करून म्हणजे अण्णा शाळेत जायच्या आधी हे सगळं त्यांना सांगून देणार. खडूचा कारखाना होता, रिबन्सचा कारखाना होता, गंधाचा होता, मेणबत्त्या. त्यावेळेस जे जे रिक्वायर्ड होतं ते सगळं आमच्याकडे. मोठा वाडा होता, एखाद एकराचा वाडा असेल, मागच्या साईडला ते सगळं हे सगळं चालायचं. आणि आम्ही ते सगळं लहानपणी शिकलो. म्हणजे आम्ही बहिणी सगळे आम्हाला शिवण, एम्ब्रॉयडरी किंवा हे खडू बनवणं वगैरे सगळे घरी ते साचे आम्ही ठेवलेले आहेत.
तर हे सगळं म्हणजे सांगायचा उद्देश असा की हे सगळं आम्ही त्यांच्याकडे पाहत होतो, त्यांची जी धावपळ आहे, त्यांची ज्या मल्टिपल पर्सनॅलिटीज होत्या दोघांच्याही, आणि हे सगळे व्यवसाय हे करत असताना आई सगळे त्या प्रत्येक ह्याच्यात म्हणजे अगदी प्रत्येक ह्याच्यात ज्याला म्हणतात अगदी बरोबरीनं चालणं ज्याला म्हणतात ते आई करत होती. आणि हे सगळे आम्ही मुलं म्हणजे मी सगळ्यांच्या वतीनं बोलते, प्रत्येकजण आपापलं मत म्हणजे मनोगत देणारच आहे. हे सगळं आम्ही पाहत पाहत मोठं झालं. खूप जण विचारतात, अरे मॅडम तुम्ही हे सगळं कसं करताय, तर हे आम्ही असं करतोय कारण हे बाळपणच मिळालेलं आहे. म्हणजे असं कधी स्वयंपाक करताना हा पोळी अशी लाटायची किंवा पाहुणे आले तर पाणी विचारायचं वगैरे, हे ते सगळं म्हणजे त्यांच्या लाईफमधला पार्ट आहे तो बघत बघत आम्ही शिकलेलो आहे. त्यामुळे हे त्यांचं जे मल्टीटास्किंग होतं, इंग्लिशवर सगळ्यांची कमांड, घरात इंग्लिश सगळं शिकवायचे बोलायला सगळ्यांना. शिवाय आमच्या त्या वाड्यातलं आमचं जे लाईफ होतं अतिशय मॉडर्न पद्धतीनं होतं, म्हणजे मॉडर्न प्लस ट्रॅडिशनल संस्कार बिलकुल कट टू कट, दर्शन झालंच पाहिजे, संध्याकाळचा दिवा लागलाच पाहिजे, संध्याकाळी पाठशाळेत गेलंच पाहिजे सगळ्यांनी. म्हणून आज जे काय मुख मुखोद्गत आहे किंवा जे काय शास्त्र वाचणं किंवा ह्या ज्या गोष्टी करतात जैन धर्मानुसार, ते यांचं सगळं देण आहे. आजी अण्णाची, आमचे आजोबा म्हणजे अण्णाचे बाबा, हे सगळं अशा पद्धतीनं वातावरण आणि सगळं कुटुंब जोडून ठेवणं हे आम्ही त्यांच्याकडनं शिकलोय की कितीही असेल तरी कुटुंब प्रायोरिटी. मग कुटुंब समाजाचं असू दे, कुटुंब आपलं, कुटुंबाची व्याख्या त्यांच्याशी लिमिटेड नव्हतीच. म्हणजे मला नाही आठवत असं घरी हां खूप क्लोजवाले आले मग यांना वेगळी ट्रीटमेंट, हे आले यांना नाही. आईच्या अशा कित्येक मुली होत्या, अण्णाच्या कित्येक मुलं मुली होते, म्हणजे मानलेले अनेक, म्हणजे तर ते सगळे आजही सगळे संपर्कात आहेत, त्यांच्याशी अजूनही त्यांचे घरी लग्न असो, कार्यक्रम असो, सगळ्याच्यात आम्ही असतो. तर हा जो संस्काराचा भाग आहे, म्हणजे ज्या वेळेला विचारलं जातं की कसं किंवा आजची मुलं ऐकत नाही तेव्हा हे कुठं पटत नाही, कारण मी हे नेहमी म्हणत असते की संस्कार हे आईवडिलांच्या वागण्यातूनच येत राहतात आणि आम्ही ते सततच बघत आलो आणि त्यामुळे आज आम्ही या याच्यावर पोहोचलेलो आहे. आई अण्णांचं कार्य प्रचंड महान आहे. तुम्हाला जसं म्हटलं आमचं आपल्याला कधी चीड आली म्हणजे त्यांनी समजून घेणं, हां आपण काहीतरी वेगळ्या मूडमध्ये असतो, हां हिचं काहीतरी आज काहीतरी चुकीचं झालेलं आहे, त्यामुळे आजही आई वडील काय असतं माहिती आहे का, आपण ज्याला म्हणतो ती बॉक्सिंगची हे असते, आपल्याला राग आला की आपण आई वडिलांवर काढणार आणि ते शांतपणे ऐकून घेणार. म्हणजे असं हे जे कॅरेक्टर असतं जे कधीच म्हणजे त्यातनं काय म्हणतात आपण आपलं बॉक्सिंग करत राहतो, चिडून आलं काय आलं की जाऊ दे तू, पण ते त्या दोघांची ती कॅपॅसिटी किंवा कुठल्याही आईवडिलांची, म्हणजे हा कृतज्ञता सोहळा नुसता आईवडिलांसाठी नाही, ह्या सगळ्याच आईवडिलांसाठी आहे. हे तर आई वडील रूप प्रतीक आहेत आज संस्थेचं, म्हणजे आज आपले जे काही स्टाफ आहेत सगळ्यांचे आई वडील आहेत, स्टुडंट्सचे आई वडील आहेत, त्या सगळ्यांसाठी आहे की आईवडिलाचं ऋण कधीच नाही. आज आम्ही मुली अगदी सगळ्या बरोबर, सगळे विचारतात अरे तुम्ही माणसांसारखी मा आम्हाला कधी हा फरकच जाणवला नाही. आम्ही चार चार बहिणी होतो आणि यांची एक खासियत होती, काळानुसार ते बदलायचे. म्हणजे सुरुवातीला फार ट्रॅडिशन असायचं, मग ड्रेस कसे घालायचे त्यावेळेला सलवार कुर्त्याला फार हे असायचं. मग मोठी ताई, मग तिला जरा कसं घालायला द्यायचं वगैरे, आधी मॅक्सी आणि वगैरे घालायचे. पण मग त्या काळानुसार ते सतत बदलत गेले, स्वतःला ते समजून मॉडर्न करत गेले, म्हणजे संस्कार कायम ठेवून मॉडर्न बनत गेले. त्या काळात म्हणजे विमान हे जे सगळं जे आहे त्या गोष्टी सायन्स सायन्समध्ये यांची मास्टरी होती. सोलरचं त्यांचं जे ज्ञान होतं हे त्या काळातलं होतं. आम्हाला जे जे शिकवलं ते सगळं म्हणजे विमान आमच्यासाठी नवीन होतं, कारण त्याचे प्रत्येक कसं असतं, जेट असतं, युद्ध कसं असतं किंवा रायफल्स कशा असतात, हे सगळं ज्ञान एव्हरीथिंग, म्हणजे खूप डिटेल नाही सांगू शकत, पण सगळ्या पद्धतीचं आम्हाला ते शिकवत गेले, सांगत गेले कशा पद्धतीनं असतं. प्रयोग असायचे सायन्सचे, मग ते वेगवेगळे अतिशय सुंदर पद्धतीनं सायन्सचे प्रयोग आम्हाला द्यायचे. म्हणजे आणि कडक तर एवढे, म्हणजे असं वाटतं ना की बाबा वडील टीचर आहे, वडील जर इन्व्हिजिलेटर म्हणून आले एक्झामला तर आपल्याला काहीतरी फायदा होईल असं वाटतं ना. दहावीची परीक्षा माझी, माझा एक छोटासा अनुभव, टेन्थची एक्झाम, मॅथ्स तसंही <laughs> बऱ्यापैकी कच्चं म्हणून मी इंजिनिअरिंग नाही करू शकले. तर मॅथ्समध्ये तसे आमचे दिवस, म्हणजे अण्णा मॅथ्समध्ये मास्टर आणि मी डाऊन. मग याचा जॉमेट्रीचा पेपर होता, एक तर अण्णा आले आधीच अर्ध अवसान गळालेलं, तर ते बाजूला फिरायला लागले, मग अजूनच कसं तरी लिहिलं, अण्णा येत नाही म्हणे, तर मला तिथेच झाप बसला, येत कसं नाही, मी इन्व्हिजिलेटर आहे इथे, मी तुझं इन्व्हिजिलेटर आहे, वडील नाही आहे, अशा ह्याच्यात त्याने ते झापलं. म्हणजे तो शिस्त, तो कडकपणा, म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला स्टाफला वाटतं की नाही किंवा आम्ही असे का बरं, हां नाही नाही कडक सेंटर ठेवलं पाहिजे वगैरे, हे ते बाळकडू तिथनं मिळालेलं आहे, ते काही जाणार नाही आहे. <laughs> म्हणून कॉलेजमध्ये सुद्धा ज्या परीक्षा आपण स्ट्रिक्टली घ्यायला लावतो, त्याचं कारण आहे की जे असेल ते, जे दहा मार्क असतील ते माझं प्युअर मिळाले पाहिजे, माझे असायला पाहिजे, माझ्या नॉलेजमधले असायला पाहिजे. अशा पद्धतीनं आम्हाला त्यांनी शिस्त, धर्म, समाज, शैक्षणिक क्षेत्र कसं वर न्यायचं, आणि त्यांची पहिल्यापासून खूप इच्छा होती. म्हणजे मग सेवन्टी नाईनमध्ये म्हणजे हे सगळे कारखाने वगैरे झाले, त्यानंतर म्हणजे तिथनं त्यावेळेला सुरतवरनं ते माल आणायचे, म्हणजे स्कूल हे सगळं करायचे आणि तिथनं सुरतला जाऊन तिथून वेगवेगळं सगळ्यात युनिक माल असायचा. मग ते सगळं करत असताना त्यांच्यासोबत मार्केटिंगचे धडे घेतले आम्ही, म्हणजे हे करून पण रिबनसाठी स्वतः मार्केटिंग करणं वगैरे, म्हणजे प्रचंड मेहनत त्यांनी केलेली आहे. आज हे जे दिसतंय हे अतिशय मेहनतीचं फळ आहे, हे जे काय त्यांचं जे आउटपुट मिळालेलं आहे सगळं आज संस्था ज्या उभ्या आहेत त्या. त्यानंतर सेवन्टी नाईनमध्ये मला आठवतं की पहिली बॅच यांनी शिवण क्लासची सुरू केली आणि उद्देश तोच की रिसोडसारख्या ठिकाणी त्यावेळेला विधवा अशा मुलींचा समाजातल्या सगळा समाज, म्हणजे असं स्पेसिफिक एका समाजाबद्दल त्यांचा कधी असा अट्टाहास नव्हता. मग त्यांना काहीतरी एज्युकेशन मिळायला पाहिजे, काय करू शकतात, कारण शिक-, शिकणाऱ्यांना बाहेर नव्हतं पाठवत. मग त्यांनी, अ, सुरू केला शिवण क्लास. पहिली बॅच, मोठं प्रदर्शन भरवलं, इतके सुंदर सुंदर. आणि त्यावेळेला म्हणजे व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण आपण जे म्हणतो त्यावेळेला म्हणजे गव्हर्नमेंटचं हे जे पहिलं, अ, शिवण क्लास आणि एम्ब्रॉयडरी क्लास असा त्यावेळेला सुरू केला. पहिल्या बॅचमध्ये बरेचसे आई स्वतः त्यावेळेला पहिल्या बॅचची स्टुडंट होती, अ, शिलाताई उकळकर होते, अशी बरीच जुनी बॅच होती. मग त्यांनी ते, अ, सगळं शिकलं आणि त्यावेळेला सगळ्याजणी आपापल्या कामाला लागल्या. खूप सुंदर पद्धतीनं, अ, स्व-, काय म्हणतात त्याला, सेल्फ डिपेंडंट झाल्या सगळ्या. म्हणजे आज जसं तुम्हाला माहिती आहे, आज एक ब्लाऊजची शिलाई, अ, चारशे पाचशे, त्यावेळेला त्याच्या त्या पटीत चाळीस रुपये वगैरे असायची. त्यामुळे त्यांचा छान सगळा तो उदरनिर्वाह वगैरे चालायचा. अशा तऱ्हेने मग त्या सेवन्टी नाईनमध्ये पहिल्यांदा, अ, संस्था रजिस्ट्रेशनचा कन्सेप्ट नव्हता. मग त्यानंतर एटी फोरमध्ये संस्था रजिस्टर केली. मग त्यानंतर बालवाडी सुरू केली. I think eighty four eighty फोरला एटी फोरला बालवाडी सुरू केली. त्या बालवाडीतली मुलं आता कोणी डी एस पी आहे, डी वाय एस पी आहे, कोणी इंजिनियर आहे, खूप मोठमोठ्या पदावर आहे. ते आजही आठवण काढतात. अण्णांना लहान मुलांचा फार लळा, आईलाही. म्हणजे आमच्या घरी तो एक किचनचा पाट त्या मुलांचा दुपारचा खाऊ बनायसाठी असायचा सकाळचा साडेनऊला. मग अण्णा जाणार, फळं आणणार त्यांच्यासाठी. मग आई काहीतरी म्हणजे काय आज बनवायचं आहे, तर रोजचे नवीन आयटम त्या मुलांना खाण्यासाठी वेगवेगळे प्रोटीन्स वगैरे असं सगळं ते बनायचं. तर हा जवळपास आम्ही वाशिमला येईपर्यंत I think दोन हजार पाचपर्यंत ते सुरू होतं. पण त्याच्यानंतर थोडंसं लक्ष देणं आमचंही कमी होतं, पण अजून अण्णाची अजूनही ती खंत आहे. मग इथे एक आपण स्कूल सुरू केलं, पण तो तेवढा रिस्पॉन्स नाही मिळाला, त्यामुळे ते बंद केलं. पण त्यांना जे बालवाडीचे आज ते जे बेसिक एज्युकेशन आहे, बरेच आज येतीलही त्यांचे त्यांचे स्टुडंट. तर हा जो प्रवास आहे हा मग त्यांच्या डोक्यात होता की आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये असं काय मुलांना प्रत्येक वेळी बाहेर जायला लागतं, किंवा मला शिक्षणाचे हे झाले, मला अकोल्याला कुठेतरी राहायला लागलं, मग आपल्या इथे जवळपास असतं तर काय झालं असतं. मग तिथून सुरुवात झाली आमची दोन हजार पाचची. त्यांनी पूर्णपणे विश्वास टाकून मग ते सगळं, आणि हे जे इंडिपेंडेंटली करण्याचं जे आहे ते त्यांच्याचकडनं मिळालेलं आहे. म्हणजे आम्ही आठवीमध्ये सुद्धा कुठं बाहेर जायचं असेल तर एकटीला पाठवायची. हा रस्ता, हा पत्ता, सदा अकोला जाणं वगैरे, त्या काळात बसने जायचं आणि कसं जायचं, पण अजय अण्णा अण्णा आम्हाला पैसे देतील त्याचे हिशोब घेणार. त्याही वेळेला पॉकेट मनी दिला तर तो दहा दहा रुपये कुठे खर्च केले, काय खर्च केले हे सगळं हिशोब द्यायला लागायचे. पैसा भरपूर मिळणार पण हिशोब तुम्हाला द्यायला लागेल. मग ते सगळं इमानदारीने लिहायचं आपण आणि द्यायचं. आणि मग शेवटी राहिले की अण्णा हे जरा ना मी माझ्यासाठी ठेवले, जरा काहीतरी घ्यायचं होतं.
म्हणजे काटकसर नाही पण हिशोबाने राहायचा हा त्यांचा फंडा होता. तोच आपण सगळ्या स्टाफला माहीत आहे आणि सगळ्यांना माहीत आहे, तोच आम्ही इथे पण इम्प्लिमेंट करतोय. खर्च भरपूर करा पण नियोजनात करा, अशा पद्धतीचं भरपूर काहीतरी सांगण्यासारखं आहे. पण अशा आई अण्णांना thanks म्हणता येत नाही. परत जन्म घेऊया तुमच्याच पोटी. आणि जैन धर्माप्रमाणे सांगायचं आहे, त्यांनी मला म्हणजे ब्रह्मचर्य व्रत घ्यायला परवानगी दिली. म्हणजे इतका अधिकार होता की हा मला त्यांना विचारायचं पण नाही काम पडले. जेव्हा आचार्यश्रींकडे गेले, आचार्यश्री बोले इनकी परमिशन, म्हटलं जरूरत नहीं, वो हाँ ही बोलेंगे, उनको पता है मैं कोई गलत डिसीजन नहीं लूँगी तो हाँ ही बोलेंगे. तर ही जी आमच्यात जी एक स्ट्रॉंगनेस तयार केला की आज तुम्ही जे निर्णय घ्याल तो बरोबर असेल, चूक असेल तर तो निस्तरायचा, बरोबर असेल तर that's good. ही जी प्रत्येकावर म्हणजे जबाबदारीने आपण स्वतः जे काय करायचं जबाबदारीने करायचं, हे सगळं शिकवत गेल्यामुळे आज आम्ही इथपर्यंत झालोय. आजचा कृतज्ञता सोहळा सगळ्याच वडिलांसाठी आहे, सगळ्याच आयांसाठी आहे, मग ते छोट्या मुलांची असो की मोठ्या मुलांची असो. आणि कृतज्ञता व्यक्त करून एक त्यांच्या आपण ज्या काही आजपर्यंत त्यांच्या ज्या इच्छा होत्या त्यांनी सतत आपल्यासाठी केलं, त्यासाठी हे काहीतरी राई एवढं म्हणा किंवा कणभरच आहे, त्याच्यावर काही आपण देऊ शकत नाही. त्यामुळे आई अण्णा आम्ही तुमच्या जे सगळ्यांच्या वतीने नाही, पण मी माझ्या मते, कारण सगळ्यांच्या वतीनं प्रत्येकजण बोलेलच आहे, आपण आम्हाला खूप आयुष्यात भरभरून दिलं. आयुष्यातल्या काही चुका झाल्या असतील, आम्ही तुमच्यासाठी काही चुकीचं वागलं असेल तर आम्हाला आपण मोठ्या मनाने क्षमा करावी. आपण जे दिलं त्याबद्दल आम्ही मी कृतज्ञता व्यक्त करते.